दोन प्लॉट एकत्र कोटीचा ग्राउंड सँक्शन आहे दिलं. तर आम्ही कसं असं आम्ही प्लॉट केलं होतं, तेव्हा आता ह्यांनी ते काय केले माहिती का, त्यांनी येऊन त्या प्लॉटमध्ये तुमचं मालकी आहे त्यांनी मागणं.
अतिक्रमणाला पाठीशी घालणाऱ्या महापालिका आयुक्तांचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो, महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो.
आमच्या मागण्या मान्य.
जनतेला वेठीस धरणाऱ्या महापालिका प्रशासनाचा, जनतेला वेठीस धरणाऱ्या लोकप्रतिनिधींचा, अतिक्रमणाला पाठीशी घालणाऱ्या लोकप्रतिनिधींचा, अतिक्रमणाला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
आज प्रभाग क्रमांक आठमध्ये विद्यानगर परिसरामध्ये जो पाटबंधाऱ्यासाठी जाणारा जो रस्ता आहे तो प्रामुख्याने तीस मीटर आहे. तर त्या ठिकाणी जे फुला खुला भूखंड जो आहे त्या ठिकाणी अतिक्रमण करण्यात आले होते. हे अतिक्रमण जे केलं होतं हे कोणाच्या सांगण्यावरून केलं होतं आणि जर हे अतिक्रमण होत होतं तर प्रशासन त्या ठिकाणी काय करत होतं? हा बरेच दिवस चार महिने हा प्रकार चालला होता. आम्ही दोन महिने झाले पाठपुरावठा केला. इथं जे रहिवासी होते त्यांना त्या त्रासातून जावं लागत होतं. आज जर पाहिले तर इथं ते कंपाऊंड घातल्यामुळं सगळीकडे एक अतिशय खराब अवस्था या ठिकाणी झाली होती. मग यावर पर्याय म्हणून आम्ही त्या ठिकाणी पाठपुरवठा केला. तर आज महानगरपालिका या ठिकाणी आली, त्यांना लोकांसाठी यावं लागलं व त्या ठिकाणी त्यांनी येऊन जे काही होतं अतिक्रमण ते त्यांनी काढलं. त्यामुळं पहिला त्यांचा आभार. पण जोपर्यंत हाच कारभार चालू होता या ठिकाणी महापालिकेचं पूर्णपणे दुर्लक्ष होतं. आज सत्यम गांधी जे असतील ते आज कोल्हापूर रोडवरील अतिक्रमण काढण्यामध्ये त्यांनी स्पीड लावलेला आहे. तर प्रभागामध्ये काय चाललंय त्या ठिकाणी त्यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले पाहिजेत की कुठेही अशा भूखंडावर कब्जा केला नाही गेला पाहिजे. या ठिकाणी त्यांनी काळजी घेतली पाहिजे. एखादा गाडावाला असतो किंवा एखादे विक्रेते आहेत त्यांना कोणतीही नोटीस न देता त्यांचं काढलं जातं अतिक्रमण, आणि मग याचा अर्थ झाला की तुम्ही सर्वसामान्यांवर न्याय करताय वर जे भूखंड ला लाटायला लागले त्यांच्यावर दुर्लक्ष होतंय. हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे.
हा हा आता जे अतिक्रमण केलं होतं तो शंभर कोटी मधला भाग आहे असं एक बोललं जातं.
हा हा जो रस्ता आहे हा तीस मीटर आहे. आज या ठिकाणी मोठं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होत आहे. इथं चांगली नागरिक व्यव नागरिक भरपूर प्रमाणात इथं राहतात. मग त्यांना येण्यासाठी जो रस्ता आहे तो रस्ता आज अपुरा पडतो. इथं मोठ्या रस्त्याची गरज आहे. पण जर असं अतिक्रमण जर करण्यात आलं आणि नागरिकांना जर त्या गोष्टीतनं त्रास होत असेल तर नागरिकांना त्या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागेल. मग नागरिकांचे प्रश्न असतील तर ते आम्ही शंभर टक्के ते घेऊन आम्ही त्या ठिकाणी उतरू, एवढेच आम्ही सांगायचं.
आज वार्ड नंबर आठ मधील विद्यानगर परिसरातील गेले दोन महिने येथील नागरिक अतिक्रमणाच्या विळख्यात होते. दोन महिने झाले महापालिकेकडे आम्ही पाठपुरावा करत होतो, पण महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर येथील स्थानिक डाकू लोकप्रतिनिधींचा दबाव असल्यामुळं हे अतिक्रमण निघू शकत नव्हतं. पण आज नागरिकांना घेऊन आम्ही रस्त्यावर ठिय्या आंदोलन केलं, त्यानंतर महापालिका प्रशासन खडबडून जागं झालं आणि आज पूर्ण अतिक्रमण टीम असेल, नगर रचनाचे अधिकारी असतील, ही या ठिकाणी आले. त्यांनी मापं टाकून पाहिलीत आणि तीस मीटर रस्ता ज्या ठिकाणी आहे ते कंपाऊंड होतं, ते काढून टाकलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब काय आहे तर या भागातला जो खुले भूखंड आहे, रस्त्यामध्ये जाणारा जो भाग आहे तो देखील या ठिकाणी काही डाकू लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने विकण्याचं काम काही लोक करत होते. त्यासाठी पाच सहा जणांना तो प्लॉट म्हणून दाखवण्यात देखील आलं होतं. पण हे ज्यावेळेला आम्हाला कळालं तर आम्ही ते महापालिकेची जागा दुसऱ्याच्या घशात जाण्याचा पासून आम्ही वाचवली आणि नागरिकांना अतिक्रमणापासून मुक्त केलं. आणि इथून पुढच्या काळामध्ये वार्ड रच वार्ड नंबर आठ मध्ये याआधी ज्या ज्या लोकांनी काही खुले भूखंड हडपण्याचा प्रयत्न केला त्या लोकांच्या तोंडाला आता रक्त लागलंय. ती इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोकळ्या जागा दिसत आहेत तिथं हात मारण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांचं हे कटकारस्थान आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, एवढा या ठिकाणी इशारा देतोय. आणि आपल्या महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी आहेत, नेम त्यांच्या नावातच सत्य आहे, त्यामुळे त्यांनी देखील येणाऱ्या काळामध्ये सत्य वचनी काम करतील. आणि या वार्ड नंबर आठ मध्ये जे जे लोक असे खुला भूखंड किंवा रस्त्याच्या जागा हडपण्याचा प्रयत्न करतायत त्यांना या ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढे या ठिकाणी आम्हाला विश्वास वाटतोय. आणि आज आमच्या आम्ही आंदोलन केल्यानंतर महापालिकेचे कर्मचारी अधिकारी येऊन त्यांनी अतिक्रमण काढलेलं आहे. आणि असंच ज्या ज्या ठिकाणी आमच्या वार्डामध्ये काही लोक अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत असतील आणि काही लोकांनी रस्त्याच्या शंभर तीस मीटरच्या रस्त्यामध्ये काही लोकांनी बिल्डिंग उभा करण्याचा डाकू लोकप्रतिनिधींना हाताशी धरून तो प्रयत्न केलेला आहे, ते देखील येणाऱ्या काळामध्ये ते देखील आम्ही आयुक्तांच्या निदर्शनास आणून देऊ. आणि तो देखील जो अतिक्रमणाच्या विळख्यात रस्ता अडकलेला आहे तो देखील मोकळा करण्या मोकळा करण्यासाठी आम्हाला जे करावं लागेल ते आम्ही निश्चितपणाने करण्याचा प्रयत्न करेल.
या अनुषंगानं आज अ, महानगरपालिकेचे काही कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी आलेले होते. पुढची भूमिका त्यांनी काय घेतलेली आहे? कारण अ, गुरुवारी पुन्हा अ, अ, फाईल एक सापडत नाही, ती अ, शोधण्यासंदर्भात चर्चा चालू आहे.
हा म्हणजे जी या एक्केचाळीस एकवीस सर्वे नंबरची जी फाईल आहे ती महापालिकेमध्ये सापडत नाही असं अधिकाऱ्यांचं मत आहे. तर ते सापडत नाही, ती न सापडण्यामागं कुठल्या लोकप्रतिनिधीचं प्रेशर आहे हे देखील आपल्याला जाणून घ्यावं लागेल. महापालिकेचे आणि शासकीय दस्तावेज जर असं घाळ होत असतील तर निश्चितपणानं महापालिके आयुक्तांनी त्यावरती एफ आय आर दाखल करणं गरजेचं आहे. आणि जर ती फाईल असेल पण जाणीवपूर्वक कुणाच्या दबावाखाली जर ती सापडत नाही असं जर सांगत असतील तर तशा अधिकाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे. आणि जोपर्यंत ती फाईल घावत नाही, आम्ही त्यांना सोमवारपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे आणि जर सोमवारपर्यंत हा प्रश्न मार्गी लागलेला नाही तर आम्ही आयुक्तांच्या केबिनच्या बाहेर आंदोलनाला बसू, हा निर्वाणीचा इशारा मी देतोय.
आज प्रभाग समिती क्रमांक तीन वारणाली आज प्रभाग सम क्रमांक तीन वारणाली रोड पाटबंधाऱ्याला जाणारा जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यावर सिटी सर्वे नंबर एक्केचाळीस एकवीस हा डी पी रस्त्यामध्ये ज्याचं कंपाऊंड केलेलं होतं ते आज इथं महापालिकेच्या प्रशासनानं आज ते पाडण्यात आलेलं आहे. गेले दोन महिने नागरिकांनी वेगवेगळ्या तक्रारी प्रशासनाकडे दाखल केल्या होत्या, परंतु त्याची दखल घेतली नसल्यामुळे आज आम्ही इथं रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन केलं. त्यामुळे प्रशासन जागं झालं. महापालिकेचे अधिकारी इथं आले, जागेवर मापं टाकली आणि त्यामध्ये जे अतिक्रमण होतं ते आज इथं त्यावर हातोडा चालवण्यात आलेला आहे आणि नागरिकांसाठी रस्ता खुला करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक आठमध्ये ज्या ज्या भागामध्ये जे डी पी रस्ते असतील, ओपन स्पेस असतील, ज्याचं अतिक्रमण ज्या स्थानिक नागरिकांनी किंवा प्रशासनाला धरून तसेच स्थानिक नगरसेवकांच्या माध्यमातून जे केलेले आहेत ते यापुढेही काढण्यात आम्ही सर्वजण पुढाकार घेणार आहोत. आणि नागरिकांनी असे कुठले भूखंड किंवा रस्ते जर कोण अतिक्रमण केलेले असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा असे मी त्यांना विनंती करतो.